नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
केंद्रीय मंत्री नितिन गडकरींनी सुभाष देशमुख यांच्याबद्दल काय म्हटलंय पहा. आज धुळे सोलापूरमध्ये केंद्रीय मंत्री नितिन गडकरींनी सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलंय. त्यांनी सांगितलंय की सुभाष बापूंच्या कर्तृत्वामुळे सोलापूरमध्ये खूप मोठे बदल घडत आहेत. त्यांचा समर्पण आणि प्रामाणिकपणा आपल्याला आवश्यक आहे. सोलापूरच्या विकासासाठी, पायाभूत सुविधा आणि शेतकरी कल्याणासाठी सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पुढे येणारा प्रत्येक प्रकल्प महत्त्वाचा आहे. केंद्रीय मंत्री नितिन गडकरी पुढे काय म्हणाले पहा.
जनतेकरता प्रामाणिकपणे काम करणारा, शेतकरी, शेतमजूर, गरीब माणसाचं हित जोपासणारा एक प्रामाणिक नेता या मतदारसंघातून उभा आहे. मी बापूंना जवळपास 40 वर्षापासून त्यांचा माझा संबंध आहे. आजच्या राजकारणामध्ये बरंच काही हरवलेलं आहे, खूप मोठं डिटोरिएशन झालेलं आहे, पण त्या सगळ्यामध्ये आजही बापू वेगळे दिसतात. याचं कारण त्यांनी आपले तत्व, आपले सिद्धांत, आपलं आचरण, आपला व्यवहार, आपलं चारित्र्य डायल्यूट केलं नाही. त्यामुळे वादळामध्ये देखील एका दीपस्तंभासारखं उभं राहून त्यांनी आपल्या तत्वाप्रमाणे लोकांची सेवा केली. असा प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणारा बापूंच्या रूपाने एक अतिशय उत्तम नेता या मतदारसंघातून उभा आहे. तुम्ही काळजी करू नका, बापूंच्या बरोबर त्यांच्या मागे मी उभा आहे, देवेंद्रजी उभे आहे, आमची गॅरंटी आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, 100 बीमारी का एक इलाज, कमळाची बटन दाबा आणि बाकी सगळं आमच्यावर सोडून द्या. तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा, तुमचे स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि बापूंना प्रचंड मताने विजयी करून आपण सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.